राहणी, खाणी, पिणी सगळं पवार साहेबांनी सांभाळलं. गावचं पुनर्वसनच पवार साहेबांनी केलं. पवार साहेबांनी जर क्वारी दिली नसती तर आमच्या गावची कमीत कमी 15-20 मुलं, लेकरं, बाळं किंवा शहाणे म्हातारी सुद्धा मेले असते. एवढं भयानक कार्य केलेलं आहे पवार साहेबांनी. गावच त्याच्यामुळं जिवंत राहिलं आणि गावचं पुनर्वसन झालं पवार साहेबामुळेच फक्त. नाहीतर मग माकणी खालीच खितपत पडली असती चिखलात. माकणी जिवंत राहिली पवार साहेबामुळे. आणि हे सत्य आहे, खोटं नाहीये. उगं काहीतरी सांगायचं आणि थाप मारून निघून जाय असा धंदा नव्हता. त्यांनी होते म्हणून माकणीचं पुनर्वसन झालं, नाही तर झालंच नसतं. एवढं जबरदस्त कार्य मुख्यमंत्री असताना पवार साहेबांनी केलेलं कार्य आहे. बघून पुनर्वसन केलं पवार साहेबांनी. बंड साहेब का कोणते तरी मुख्य सचिव करायला तयार नव्हते. माकणी कॅटेगरीमध्ये बसवत नाही हे त्यांनी सांगितलं होतं पवार साहेबांनी. मी सांगतो म्हणून घे म्हणले. नरसाळे कशाला येऊन बसले तिथं म्हणले. प्रभाकर येणे त्या जनार्दन साठ्याला जाऊन बसले, मी सांगतो म्हणून घे.
सेपरेट पार्टी घेतलं साहेबांनी.
ते लोक कशाला बसले, 2 दिवस थांबले म्हणजे इथं. म्हणून माकणीचं पुनर्वसन पवार साहेबांमुळे झालं. आज आम्ही स्टेबल आहोत. नाहीतर दुर्दशा झाली असते, अफवाट दुर्दशा.
हे बेकार नाही अजून.
आलते की तुम्ही त्या कार्यक्रमाला सगळे आलते की?
काय
आलो.
हा, दुसरीकडे कार्यक्रम
बाहेर
पवार साहेबांना आमच्या
असताना.
हा भाग पवार साहेब म्हणून भाग किल्लारी असो ना कुठले.
एरियाला गडबड. हा, त्यांनी होते म्हणूनच हे झाली 51 गावाने, तर होतच नव्हती.
गाणेगावपासून सुरुवात.
हा, गाणगावला तर एक्स्ट्रा घेतलं नंतर पवार साहेबांनी.
शेवट.
असलं होतं ना.